चला बघा, आता आम्ही ना मस्तपैकी बघा, आता आम्ही मस्तपैकी पाया आणि सूप बनवणार आहे आणि ते पायाचा सूप बघतो, दाखवतो. उघरा बाबू वाचल्यावर हे मुंडी आहे. हे आम्ही आता पाया घातलाय, हे मसाला. चला, आता कुकरला शिट्या होतात. मी मस्तपैकी पाया सूप बनवतो. कसा झाला ना तर टेस्ट करून तुम्हाला सांगतो. ही आता कांदा कापते, हिची तब्येत बरोबर नाही, सर्दी, खोकला, नरमस कोरमस. याच्यात आता दालचिनी, लवंग, गरम मसाला, हळद मसाला आणि दालचिनी, विलायची असा फोडणीवर टाकलेला आहे. आणि आता मग पाया बघा, पायामध्ये आता टाकणार आहे आम्ही. तयार झालेला आहे मस्तपैकी, छानपैकी सूप झालेलं आहे. आता तो आम्ही पिणार ना, तुम्ही पण पियाला या. चला, आता ओटीचा भराचा प्रोग्राम. ओटी भरली का लगेच जेवाला दाखवायचा आणि मग समाप्त. चला, आता सकाळपासून 2 दिवस झाले बिलागले नाही दोघे जणी आणि माची शोधत आहे. हे बघ, माची समोर बघ. नाही ना, त्यांच्या छोट्या छोट्या वेण्या होत्या ना.
पण ती आता एक महिनी बसेल ना.
हा, म्हणजे नाही, त्या तिकडं आणल्या ना आतमध्ये. दोन कवऱ्या चार असतील. चला, आता बघा, मंगलसूत्र घालीत आहे. हे आहे ना आज प्रोग्राम, नवमी, आयाव नवमी वर्षातून एकदाच येते. आपले गणपती गेले का बघा. अरे, हे काय जत्रण फिरते हो.
ती प्लेट आधीच ठेवली.
चला, आता विधी आरती करते.
ए बापडे, पहिली बोलतो माझी आई होती, ती नव्हती बोलतो. जा ना आता.
आता होत नाही का? ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव. ओम शांती. सगळ्या सुखाच्या ठेव. चला, आता ओटी भरायचा प्रोग्राम चालू आहे. ओटी भरली का लगेच नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवला का मग आम्ही बघतो उपास सोराचा प्रोग्राम. चला, लावू का हात?
दिवा आहे.
हात लावू का? नाही तर हात तोडून देत चिटक. चला, आता ओटी भराचा प्रोग्राम चालू आहे. दरवर्षी आम्ही करतो, पण आमच्या मोठे लोकांची आठवणच खरं नाही. चला.
पुढच्या वर्षी आईची पण गरज नाही.
बघा, आता कुठला मार्केट त्याची हो? कुठला मार्केट रा? मस्तपैकी कुठला मार्केट? असून बाग. चलो, बघा, आता मच्छी पाहिजे. रात्रीचे 5:30 वाजले. कोलबी बघा, दोन्ही साईडला बघा. बघा एक बघा, आता आम्ही आलो ससून मार्केटला. आणि या बघा. बघा मार्केट. काली वाव, काली वाव. चला, आता आम्ही वावी घेतल्यान. आता काय भेटणार नाही जास्ती शक्यता. तिथे बघा, 100 रुपयाला वाटा, 200 ना तिथे ना तेजू?
250 250.
मग
आमचे भाऊजी पण आहेत.
हे बघ. 100 100ला वाटा.
250 250 250 250.
बघा, आता आम्ही बोंबील घेतले मस्तपैकी.
अभी लिया मैंने.
एक मिनट, 2 मिनट, एक एक वो 300 रुपये किया.
निघले. आमच्या ओळखीच्या भेटल्यात, मस्त मच्छी बघायला आल्यात. मच्छी घेऊन जा लवकर. हा बोला. सुरमई आहे आणि ही बोलते 1500 रुपये.
1500 नाही, 2500 बोलतात.
1500.
कमी करा, कमी करा.
हलवा घेतल्यात. कितीला एक घेतला हलवा?
2100 रुपये.
राखले थोडीशी बघा, जास्त महाग भेटलं या.
अरे बोल दिले का? सांगितलं की मग कोण देते का बाय? बोल, परवडला तर देईल.
बघा, एकदम मस्त पैकी. कितीला रे दोन?
फुकाट दिले त्यांनी, फुकाट.
फुकट का? हा, मावशी करून कोलबी आहे, पण एकदम बारीक आहे जरा.
बारीक नाही, एकदम झक्कास आहे.
तेजू भाई, काय बोलतो?
दादा, एकदम चांगलं आहे.
झकास काय झकास. त्या मच्छी घेऊन निघालो. आमचा ड्रायव्हर एक्सप्रेस बघा, सकाळी रात्री 3 वाजता फोन केला त्याला, पण मच्छी पाहिजे तशी नाही. पापलेट भेटलं नाही, कावली भेटलं ना रे भाषा.
एक नंबर कावली.
कावली ते मच्छी खाता ना मार्केटिंग मस्तपैकी, दोन्ही बाजूला मोकळा मोकळा. मुंबईला पाऊस आहे आपल्यासारखा. चल चल, आता त्यांच्याच मागे चल. चला बघा, आता तेजूला एक नंबर मार्केटिंग माहीत आहे, त्याच्यामुळं त्याच्या मागे आम्ही आलो सगळं, पण मला नाही पटलं.
चला नेपाळ.
समोर बघा मस्तपैकी.
समोर.
पण ते आमचे खास खराब असल्या.
मच्छी
सरळवाला लेफ्ट कर.
CST corporation, Mumbai महानगरपालिका.
लई उतारली बी वाटतं.
इथे उतरला का ते ब्रिजच्या.
बघा, आता आम्ही आलो प्रॉपर मार्केट, मनीष मार्केट. मस्तपैकी गोल घ्या बघा. मार्केट. चला, आता आम्ही आलो मनीष मार्केटला. मच्छी, फिश, फिश बघा, फिश मार्केट. चला आता मिरचा.
चिरनेरला फोन केलता. आमची नातेवाईकांनी उर्मिला चिरनेरला त्यांना फोन केलता. बोलते तू ते येईन दिसते बोलते दापोड्याला लग्नाला होती.
मंदिरात गेलतो का? आपली रिक्षा.
पप्पी दे चल.
बाबू बघ, बाबूला पप्पी दे, बाबूला पप्पी दे.
तुम्ही दोघं उभा राहा, तुम्ही दोघं
हा, राव उभे चला, त्यांना दोघांना घ्या.
उभा राहा जायची तू. काढ खुर्ची.
ए सोना, सोना, राधे, ए ग्रीशा, ग्रीशा.
इकडं बघ, इकडं बघ. ए,
ए हाय.
ती बघ गौरी हसते.
ए सोना.
विराट. ये बघ, ये बघ, ये बघ. वीरू.
बरोबर.
हा.
बाजूला. काय नाही पाहिलं.
कोणाचं काय?
तो वर्ष झालं नाही येणार. वर्ष झालं.
ए, थांब, मी पण आरती करते बघ.
नाही, शास्त्र पण नाही तो. शास्त्र पण नाही. त्याला तो आपण त्यांना आपण इथेच ठेवतो ना. त्याला जाऊन देतच नाही. त्याला इथंच वाटतं.
आम्ही थांबा. सोना, ए बबडू, ए इकडे इकडे जो गेला तिकडे. हा, फोटो आहे ना, वेगळं काही बोला चालू व्हिडिओ ना.
हा फोटो फोटो काढला ना तुम्ही?
फोटो शोध आहेत का बरोबर?
लाईव्ह फोटो आहे.
Bye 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 bye.
थांबा, तुम्ही दोघं बी जायचं नाही.
तुझे फोटो काढ.
हॅलो, हो हो.
थांब 2 मिनिट.
निखिल म्हणून बोलो ना. इकडे
मामा इकडे बघा.
बाबड्या.
ए.
आता सर्व पित्र आंबोशा, हे माझे वडील, आई, सर्व पित्र आंबोशाला आलेले आहेत. बघा, आम्ही आता सगळं दाखवलेलं आहे चांगल्या पद्धतीने आणि काय एडावाकडा होईल तसं आम्ही मागून घेऊ. चला, हाय गाईड, गुड मॉर्निंग. आज सर्व पित्र आंबोशा, उद्यापासून नवरात्राचा उत्सव चालू होणार आहे जोरात. आणि आज म्हणजे आंबोशा बघा, उद्या घट बसणार 9 दिवस नवरात्री. चला, आता काय काय बनवले बघूया. चला, आता बहुतेक झालेलं आहे. कारंजे, रताली, रताल्यांचा पेंगा बनवले बा.
काय पक्की शिजले?
या सगळे कुठल्या ते. चला, आता काय काय बघूया. कोलबी आहे. आंबोशांच्या दिवशी तोरणांची पद्धत आहे. आमच्या घरा आम्ही तोरण आणले गोकर्ण्यावरून. बघा किती मस्तपैकी भाताचा सुंदर असा आहे. आणि हा म्हणजे तोरण बांधण्याचा उद्देश असा आहे की पाखरावी खाल्ला पाहिजे दाना, त्याची मुलं ह्यो भाताचा तोरण बांधला जातो. आणि तोरण आम्ही बिरजावनला पण बांधले बघा, त्याच्यात पण भात आहे. भात याच्यासाठी की पाखरावी खाल्लाच पाहिजे 100%, त्याच्यासाठी असते ते. चला, बघा आता मस्तपैकी आम्ही करतो पित्रांचा कारभार.
बघा, आमचे सर्व पित्र अमावस्यांचा प्रोग्राम झालेला आहे आता. आता नैवेद्य आम्ही दाखवतो.
पकी थोडी आहे.
आणि 9 दिवस 9 रात्री एकदम कडक उपास देवीचा.
नको मग.
आता घटस्थापना उद्यापासून होणार आहे. तर बघा, सर्व पित्र अमावस्या आता आम्ही सगळं साहित्य दाखवलेलं आहे, म्हणजे दाखवू आता आम्ही काव काव करू आमचे पित्र पक्ष.
एक पुरी पण आण आणि एक भाकर आण. भाकर ना पण ते बी छोटी करायला पाहिजे.
चला, आता आरती करते उर्मिला मॅडम. सर्व पित्र अमावस्यांना सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी दे बाबा. देवी माता, उद्यापासून तू तपश्चर्याला बसणार आहे. सगळ्यांना लक्ष ठेवून बस. चला. कापराली मजा नाही.
दिवा आहे ना.
इकडे इकडं इकडं कोण बसल्या बघायला नाही.
काव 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 काव.
बोल लवकर.
काव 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 काव.
खा आता.
आया आता काय?
यो आमचा डोम कावला आलेला आहे. सगळा चाकून चाकून बघतो ना खातो ना रे वाले.
आज काही.
अंडा आवडते तुला? माझ्या मम्मीला तर अंडा नव्हता वावरत, मग काय करू मी?
मला आवडते.
हा हा. खा भाव पण खा.
भाव खा.
डाव्या हाताच्या कानाला जाम मार खाशील.
चला आता बघा.